स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना माहिती म्हणूनच सामोरे जाऊ मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं मत प्रशांत कोरटकर यांना वाचवणारा कोणीही आका नाही संजय राऊतांना मारला टोला महायुतीमधील प्रत्येकालाच आपापला वाढवण्याचा पक्ष अधिकार आहे त्यामुळे एकनाथ शिंदे जर पुणे भगवामय करू म्हणले असले अजित पवार तिरंगामय करू म्हणले असले तरीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला आम्ही महायुती म्हणूनच एकत्रित सामोरे जाऊ असं मत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं कराड इथं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे एका कार्यक्रमासाठी आले होते त्यावेळी माध्यमांशी ते बोलत होते महायुती प्रचंड मजबूत आहे आपापला पक्ष वाढवण्याकरता आपापल्या कार्यकर्त्यांना काही भूमिका मांडाव्या लागतात शेवटी एकनाथ शिंदेजी आपला पक्ष वाढवत जात आहे अजितदाद आपला पक्ष वाढवत जात आहे आम्ही दीड कोटी सदस्य संख्या असलेली भाजप त्या ठिकाणी गठीत करतो कर्थ। आहे आज आम्हाला एक कोटी एकतीस लाख मेंबरची पण झाली आहे आणि तीन लाख सक्रिय सदस्य आम्ही करतो आहे शेवटी जेव्हा निवडणुका येतील तेव्हा आम्ही महायुती म्हणूनच लढणार आहोत आणि या महाराष्ट्राच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्या ठिकाणी महायुक्तीचाच कब्जा असणार आहे सर्विकडे भगमा भगमाग वातावरण असणार आहे आणि ठिकाणी लढतील त्या ठिकाणी आम्ही मदत करू एकनाथी लढतील त्या ठिकाणी मदत करू जिथे आम्ही लढतो त्याची मदत करू त्याबरोबर कुठेही महायुक्तीमध्ये एकनाथ सावंतांना धमकी फोन केलेला कोरडकर चार दिवसापासून बेपत्ता नक्की त्यांना फरार करण्यास मदत करणारे आका कोण आहेत असा प्रश्न उपस्थित आहे पोलीस शोधून काढतील चुकीचं असेल त्याला गेरबंद करतील कोणत्याही परिस्थिती कोणताही जबाब पोलीस नसतो शेवटी आज नव्हते आरोपी पकडल्या जातात आणि योग्य कारवाई होईल एकनाथ शिंदे त्यांचं स्वागत घोटाळा एकनाथ शिंदेनी केला नाही आहे आमचं सरकार पारदर्शक सरकार आहे कसमान सरकार आहे आणि आता संजय राऊतांनी पाच वर्ष विरोधी पक्षामध्ये चांगलं काम करावं चांगल्या भूमिका सरकारला सांगाव्या आमच्यामध्ये महायुती भक्कम आहे त्यामुळे असे किती घडे टाकले संजय राऊतांनी त्याला काही उपयोग नाही महाराष्ट्राची जनता संजय राऊताला ऐकत नाही आम्ही सुद्धा ऐकत नाही पण तुम्ही विचारलं म्हणून उत्तर दिलं कुठलाही आमचं सरकार हे पारदर्शी आणि गतिमान सरकार आहे आणि प्रचंड ताकदीने सरकार चालणार आहे पुढचे पंधरा वर्ष महाराष्ट्रात महायुक्ती असणार या शाळू कॅबिनेट आहेत ना शरद पवार नही साहेबांच्या

आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी कालिका सरिया लाना मत भूलना कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप संग आग से लड़कर घर को दे दीर्घायु कालिका सरिया मैं भूली नहीं आप कलेक्टर कालिका टीएमटी फैसला जो मजबूत हो